शिष्यानं समर्थांना प्रश्न केलाय, ज्ञानानं दृश्य जे जगत आहे ते मिथ्या ठरतं, मग असणार ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे, ज्ञानाहून श्रेष्ठ काहीच नाही, तर मग उपासना अर्थात भजन कशाकरिता करायचं आणि ते भजन केल्यानं लोकांना काय प्राप्त होतं, असा प्रश्न शिष्यानं स्वामींना केल्याच्या नंतर त्याचं उत्तर समर्थ रामदास स्वामी 6व्या दशकातील 7व्या समासामध्ये देत आहेत. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. ज्ञाने दृश्य मिथ्या झाले, तरी का पाहिजे भजन केले, तेने काय प्राप्त झाले, हे मज निरोपावे श्रीराम. ज्ञानाहुनी श्रेष्ठ असेना, तरी का पाहिजे उपासना, उपासनेने जना काय प्राप्त श्रीराम. मुख्य सार ते निर्गुण, तेथे दिसेचिना सगुण, भजन केलियाचा गुण मज निरोपावा श्रीराम. जे समस्त नाशिवंत, त्यासी भजावे किम निमित्त, सत्य सांडूनी असत्य कोणे भजावे श्रीराम. असत्याचा प्रत्यय आला, तरी मग नेमका लागला, सत्य सांडून गलबला, कासया करावा श्रीराम. निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यया येतो, सगुणे काय हो पाहतो, सांगा स्वामी श्रीराम. सगुण नाशिवंत ऐसे सांगता, पुन्हा भजन करावे म्हणता, तरी काशासाठी आता भजन करू श्रीराम. स्वामीचे भिडेने बोलवेना, एरवी हे काहीच मानेना, साध्यची झाली साधना का प्रवर्तावे श्रीराम. ऐसे श्रोतयाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे, याचे उत्तर ऐकणे, म्हणे वक्ता श्रीराम. गुरुचे वचन प्रतिपालन, हे मुख्य परमार्थाचे लक्षण, वचन भंग करिता विलक्षण, सहजेची झाले श्रीराम. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे, श्रोता म्हणे हे देवे, का प्रयोजिले श्रीराम. काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे श्रीराम. होणार हे तो पालटेना, भजने काय करावे जना, हे तो पाहता अनुमान काहीच नये श्रीराम. स्वामीची आज्ञा प्रमाण, कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरोपावा श्रीराम. वक्ता म्हणे सावधपणे, सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ काही लागे करणे किंवा नाही श्रीराम. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण तेही सुटेना श्रीराम. जनाचे समाधान राहावे, आपुले पारिखे ओळखावे, आणि भजनची मोडावे हे कोण ज्ञान श्रीराम. ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेची काय केले सांग बापा श्रीराम. साहेबास लोटांगणी जावे, निचा सारिखे व्हावे, आणि देवास न म्हणावे हे कोण ज्ञान श्रीराम. हरिहर ब्रह्मादिक हे जयाचे आज्ञाधारक, तू एक मानवी रंक भजे सिना तरी काय केले श्रीराम. आमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथे आमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ देवा सोडविता श्रीराम. त्याचे आम्ही सेवक जन, सेवे करिता झाले ज्ञान, तेथे अभाव धरिता पतन पाविजेल की श्रीराम. गुरु सांगती सारा सार, त्यास कैसे म्हणावे असार, तुझ काय सांगणे विचार शहाणे जाणती श्रीराम. समर्थाचे मनीचे तुटे, तेची जाणावे अदृष्ट खोटे, राज्यपदापासून करंटे चेवले जैसे श्रीराम.
मी थोर वाटे मनी, तो नव्हे ब्रह्मज्ञानी. विचार पाहता देहाभिमानी, प्रत्यक्ष दिसे श्रीराम. वस्तू भजन करीना, नान करी ऐसेही म्हणेना, तरी हे जाणावी कल्पना दडोन राहिले श्रीराम. ना ते ज्ञान ना ते भजन, उगाची आला देहाभिमान. येथे नाही की अनुमान, प्रत्यय तुझा श्रीराम. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेनेची ज्ञान बोलावे, चळेना ऐसे श्रीराम. करी दुर्जनाचा संहार, भक्तजनासी आधार, ऐसा हा तो चमत्कार, रोकडा चाले श्रीराम. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेच ना सोन जाते, कृपा केली या रघुनाथे, प्रचित येते श्रीराम. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्व वाढले, म्हणून या तुवा केले पाहिजे आधी श्रीराम. हे तो आहे सप्रचित, आणि तुझ वाटे ना प्रचित, साक्षात्कारे निमस्त प्रत्ययो करावा श्रीराम. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे, करता राम हे असावे अभ्यांतरी श्रीराम. करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन, निर्गुणी ते अनन्य, निर्गुणची होईजे श्रीराम. मी करता ऐसे म्हणता, काहीच घडेना सर्वथा, प्रचित पहासी तरी आता, शीघ्रची पाहे श्रीराम. मी करता ऐसे म्हणसी, तेने तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी, यश कीर्ती प्रताप श्रीराम. एके भावनेसाठी देवासी पडे तुटी, का ते होय कृपा दृष्टी, देव करता भाविता श्रीराम. आपण आहे दो दिसांचा, आणि देव बहुता काळांचा, आपण थोडे ओळखीचा, देवासी त्रैलोक्य जाणे श्रीराम. या कारणे रघुनाथ भजन, त्यासी मानिती बहुत जन, ब्रह्मादिकादि करुण, राम भजनी तत्पर श्रीराम.
ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानूना, तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे श्रीराम. देव उपेक्षी थोरपणे, तरी मग त्याचे तो जाणे, अप्रमाण ते श्लाघ्यवाणे, नव्हे की श्रेष्ठा श्रीराम. देहास लागली उपासना, आपण विवेके उरेना, ऐसी स्थिती सज्जना अंतरीची श्रीराम. सकळ मिथ्या होऊन जाते, हे राम भजने कळो येते, दृश्य ज्ञानियांचे निमते, स्वप्न जैसे श्रीराम. मिथ्या स्वप्न विवंचना, तैसी सृष्टीची रचना, दृश्य मिथ्या साधुजना कळो आले श्रीराम. आक्षेपाला श्रोतयासी, मिथ्या तरी का दिसते आम्हासी, याचे उत्तर पुढिले समासी, बोलिले असे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.